उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलाय का? अहो म्हणूनच तर खास तुमच्यासाठी ही उपवासाची कचोरी. त्यासाठी काय तयारी करायची तर रताळं छान उकडून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं वरईचं पीठ कालवायचं, थोडं मीठ घालून गोळा तयार करायचा. आतल्या सारणासाठी थोडं ओलं खोबरं, बटाटा, पंपकिन सीड्स, जिरं, साखर, मीठ, थोडा लिंबाचा रस, छानशी कोथिंबीर, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि लाल तिखट हे सर्व घालून मिक्स करा. सारण आपलं तयार आहे. रताळ्याच्या पिठाची छान लिंबाएवढी गोळी घ्यायची, त्याला खोलगट अशी एक पारी बनवायचं व त्यामध्ये हे सारण घालायचं आहे. छान आंबट गोड चवीसाठी ही चिंचगुळाची चटणी आतल्या बाजूनं लावून घ्यायचे, म्हणजे खूप छान लागतात. गोळे असे व्यवस्थित भरून झाल्यावरती त्याला वरईच्या पिठामध्ये घोळून घ्या आणि सोनेरी रंगावरती छान तळून घ्या. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तसंच नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.